सूर्यकांत गमरे सरांचा आवाज या मॅच साठी.
शरद बोरगे साहेबांचा सत्कार करा. घेतला ना? तर यानंतर पुन्हा अतुल सावंत साहेब, भारती व्हेजिटेबल सप्लायर. काय त्याला मी काय करणार त्याला, तुम्ही नाव श्रीरंग एकावडे साहेब. मग कुठले घेतले? सन्माननीय सुरेश पवार साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात येते. सन्माननीय अंकुश कदम साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येते.
सेमी फायनल मॅच रे, त्याच्यानंतर मेगा फायनल.
सन्माननीय वाघमारे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करण्यात येते. सन्माननीय राम आळेकर दाजी यांनी सुद्धा या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली, त्यांचे या ठिकाणी मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत होते.
किसन कदम.
सन्माननीय किसम कदम साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली आणि या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती दाखवल्याबद्दल त्यांचे मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येते.
विशाल.
आमच्या जय भवानी मित्र मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सन्माननीय विशाल कदम साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत होते.
सुमित कदम.
सन्माननीय सुमित कदम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत होते. सन्माननीय अंकुश कदम साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली आहे, त्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत होते. सन्माननीय भरत कदम साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत होते.
विलास लाने, विलास लाने.
सन्माननीय प्रशांत कदम हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत होते. सन्माननीय विलास लहाने साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती दाखवली आहे. शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत होते.
प्रकाश जायगडे.
सन्माननीय रोहित एकावडे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत होतंय. सन्माननीय प्रकाश जायगडे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या विनंतीला मान देऊन उपस्थिती दाखवली, त्यांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत होतंय. सन्माननीय सुजय कदम आमचे युवा कार्यकर्ते यांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत होतंय. बोललो की दिले नाही नाही ते बाबूराव दुसरा होता. आमच्या पाटण तालुका पतपेढीचे सन्माननीय व्यवस्थापक बाबूराव कदम यांचे या ठिकाणी शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत होतंय, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. बघा आणि कोणाचं नाही घेतले की नाव मगाशी? हे आमच्या शिवशक्ती मंत्रिमंडळाचे युवा कार्यकर्ते रोहित एकावडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मंडळाच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत आहे. झाले झाले पुन्हा आम्ही.
धन्यवाद सर. लीलादेवी चषक दोन हजार सव्वीस मध्ये आपण पाहतोय सेमीचा हा सामना, अर्थातच उपांत्य फेरीची लढत आणि या लढतीमध्ये पहिला पहिली इनिंग संपलेली आहे, म्हणजे पहिलं पर्व संपलंय आणि चार चेंडूंचं षटक होतं. आता षटक आता म्हणता येणार नाहीये, परंतु ओव्हर जी आहे ती चार चेंडूंची होती, त्यामुळं आठ चेंडूंचा खेळ आपण पाहिला. अर्थातच या आठ चेंडूंमध्ये या दोन ओव्हर्समध्ये धावा जमवल्या पंधरा आणि जिंकण्यासाठी सोळा धावांचं टार्गेट सेट केलंय मोडकवाडी संघाने.
आमच्या भायगडेवाडी मित्रमंडळाचे युवा कार्यकर्ते सन्माननीय महेश भायगडे यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती दाखवल्या. शिवशक्ती मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत होत आहे.
आठ चेंडूंमध्ये जिंकण्यासाठी सोळा धावांची आवश्यकता आहे तामिने संघाला.
गोलंदाजी तर चांगली झाली सुरुवातीला. सुरेशच्या षटकामध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्या दोन चेंडूंवर दहा धावा आल्या होत्या, परंतु तदनंतर मात्र ब्रेक लावण्याचं काम दोन्ही गोलंदाजांनी केलं आणि धावा फक्त सीमित ठेवल्या तर पंधरा सोळा धावांचं लक्ष आहे. आठ चेंडूंचा खेळ. तसं पाहिलं तर संध्याकाळचं वातावरण आहे, थोडीशी नमी जरूर असते वातावरणात आणि त्या नमीचा फायदा कदाचित गोलंदाजाला होऊ शकतो, कारण बॉल ट्रॅव्हल होत नाहीये. जर मोठे फटके मारले तर नक्कीच झेल होऊ शकतात, परंतु यावेळेला आपण जर पाहिलं तर हा टेनिसचा बॉल आहे. टेनिसचा बॉल तसा पाहायला गेलं तर नाईट क्रिकेट सुद्धा कित्येक ठिकाणी आपण पाहतो टेनिसच्या पटलावर, आणि तेव्हा मात्र मोठमोठे षटकार मारले जातात. म्हणजेच तसं नमी जरी असली तरी फरक काही पडत नाहीये. फक्त टायमिंग आणि तुमची ताकद त्याची जर जोड जमली एकाच वेळेला तर नक्की षटकार आपल्याला पाहायला मिळतील किंवा चौकार पाहायला मिळतील. परंतु यावेळेला आपण पाहतोय आठ चेंडूंमध्ये सोळा धावांची आवश्यकता आहे ती तामिने संघाला. पहिली उपांत्य फेरीची ही लढत आणि तसं पाहिलं तर नेक्स्ट लढत जी असेल ती अंतिम लढत असेल, कारण आपण चिठ्ठ्या उडवल्या होत्या आणि त्याच्यामध्ये तीन क्वालिफाय संघांना समाविष्ट केलं होतं. त्याच्यामध्ये एक फायनलची चिठ्ठी होती आणि दोन सेमीच्या चिठ्ठ्या होत्या. त्यामुळं एक संघ जो आहे डावरीचा संघ हा अंतिम फेरीत दाखल झालेला आहे. परंतु अंतिम फेरीत या दोन संघापैकी कोण मजल मारेल, कोण प्रवेश करेल, कोणाचं तिकीट कन्फर्म होईल, यासाठीच ही लढत. पहिला बॉल संतोष साठी, फटका तर मोठा आलाय, वन बाउन्स जाईल का की षटकार कन्फर्म चाललंय, शहानिशा चाललंय आणि यस पंचांचा निर्णय येतोय चार धावांसाठी चौकार. What a shot, घुटने टेक आणि चौकार देख. सोळा धावांना प्रत्युत्तर देताना पहिल्या बॉलवर मात्र मोहर लागतेची चार धावांची. अजित हा गोलंदाज आपण पाहतोय. चार चेंडूंच इथे ओव्हर आहे. पुन्हा एकदा यावेळेला काय झालंय, अपील उचलून धरलं पंचांनी. Yes, it is call for O U T out. काय स्टम्पिंग केलं बघा, अगदी धोनी स्टाईलने. लेग स्टेकच्या बाहेर जाणारा बॉल कलेक्ट चांगला केला किपरने आणि स्टंपांना लावला. स्टंप आउट झालेला आहे. स्टम्पिंग केलंय अगदी चांगल्या फलंदाजाला, ज्याच्या बॅटमधून एक चौकार पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवर आक्रमण चढवलं होतं, तो इथे बाद होतोय. चांगला फलंदाज, एक आक्रमक फलंदाज, त्याला मात्र परतीचा प्रवास करावा लागलाय. यावेळेला धावा आहेत चार. दोन चेंडूंचा खेळ संपुष्टात आलाय. जिंकण्यासाठी येणाऱ्या सहा चेंडूंमध्ये बारा धावांची आवश्यकता आहे.
अच्छा, वाईट आहे, त्यामुळे येणारे सात चेंडू असेल. येस, वाईट कॉल म्हणजे एक धाव सुद्धा ऍड असेल. पाच धावा. यश त्यांच्या मागे गेला होता बॉल, त्यामुळं नक्कीच वाईट दिला पंचांनी. यावेळेला मोठा फटका, हवेत आहे बॉल. बॉल खाली जाण्या अगोदर बॉलने मात्र उसळी घेतली आणि टू बाउन्स सीमारेषा पलीकडे चौकार. नऊ या आकड्यावर धावसंख्या. आता जिंकण्यासाठी फक्त सात धावांची आवश्यकता आहे. येणाऱ्या सहा चेंडूंचा खेळ शिल्लक. संतोषला जरूर स्टंपिंग केला, परंतु त्याच्या मागून हा बॉल गेला होता, त्यामुळे तो वाईड घोषित केला होता पंचांनी. त्यामुळे त्या पाच धावा आणि आताचा चौकार अशा नऊ धावा धावफलकावर. अजितचा पुढचा बॉल. न्यू बॅटर मच्छिंद्र आपण पाहतो, याच्या बॅट धमाका, मॅक्सिमम षटकार पाहायला मिळतोय आणि धावा लेवल करून टाकल्यात पंधरा. जिंकण्यासाठी आता फक्त एका धावेची आवश्यकता, परंतु या ओव्हर्स मध्ये फक्त एक एक बॉल शिल्लक आहे. तसं पाहिलं तर टोटल पाच चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. जिंकण्यासाठी फक्त एका धावेची आवश्यकता, म्हणजे स्कोअर लेवल झालाय, फक्त मोहर लावायची आहे ती विजयाची. Right up over the wicket मारा करताना यावेळेला सुद्धा मोठा फटकार फिनिश केलंय ते धोनी स्टाईलने. या सामन्याला उद्ध्वस्त केलंय, फिनिश केलंय मच्छिंद्रने आणि हा सामना विजयी ठरतोय. अंतिम फेरीत प्रवेश करतोय तामिने संघ. अजित इलेव्हन तामिने अ संघ हा विजयी ठरतोय, अंतिम फेरीत दाखल होतोय. अभिनंदन या संघाचं. आणि फायनल ची जी मॅच आहे, अंतिम फेरीची लढत, ज्याची आपण याची देही याची डोळा वाट पाहत होतो, या स्पर्धेचा अंतिम क्षण येऊन ठेपलेला आहे. आणि या क्षणासाठी अर्थातच फायनलची ही लढत आणि त्या लढतीचा नाणेफेकीचा कौल करण्यासाठी मी विनंती करतोय सन्माननीय प्रकाश पवार बापू आणि त्यांचे मित्र परिवार.